मध्यमवर्गीय लोक कसे ओळखावेत? कोणतीही गोष्ट आपल्या खिशाला परवडत असेल तरी खरंच आपल्याला तिची गरज आहे का याचा सारासार विचार करून मगच खरेदी करणारे मध्यमवर्गीय लोक. विनाकारण कोणत्याही गोष्टींवर खर्च न करता पैसा जमला की सोन्यात गुंतवणूक करणारे मध्यमवर्गीय लोक. आंब्याच्या पेटीचा दर आपल्याला पटतोय त्या दराला येत नाही तोपर्यंत धीर धरणारे मध्यमवर्गीय लोक. कैरीचं पन्हं, लिंबू सरबत, कोकम सरबत या पेयांनी ज्यांना उन्हाळ्यात थंडावा मिळतो ते मध्यमवर्गीय लोक. फोडणीचा भात आणि शिळ्या पोळीचा चिवडा खाऊनसुद्धा ज्यांना नाश्ता छान वाटतो ते मध्यमवर्गीय लोक. कुणी आपल्याला मदत केली तर त्याचे ऋण लवकरात लवकर फेडून ऋणमुक्त व्हावं असं ज्यांना वाटतं ते मध्यमवर्गीय लोक. उन्हाळ्यात ए सी दोन तास झाल्यानंतर बंद करून त्या थंड हवेत रात्रभर शांत झोपणारे मध्यमवर्गीय लोक. ह्या लोकांना कुणी कंजूस म्हणतं, चेंगट म्हणतं, पण त्यांना त्यात काही कमीपणा वाटत नाही, कारण मुळात त्यांना कुणाला काही दाखवायचंच नसतं. ते मनापासून आनंदी असतात, समाधानी असतात. पैसा जोडावा, जमवावा, भविष्याची तरतूद करून ठेवावी, हे सगळं त्यांच्या अंगी लहानपणापासून मुरवलेलं असतं आणि तसंच ते जगत असतात. मध्यमवर्गीय लोक आहेत ना, कोणत्याही शोबाजीमध्ये विश्वास ठेवत नाहीत. आपण मनात आनंदी आहोत याचंच त्यांना खरं समाधान असतं. आणि हे सगळे गुण जर तुमच्या अंगी असतील तर तुम्ही स्वतःला अभिमानाने मध्यमवर्गीय म्हणून घ्या, कारण येणाऱ्या काळात मध्यमवर्गीय लोकच टिकणार आहेत.